तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, ठिकाण तामिळनाडूतील करूर. संध्याकाळी या शहरात लोकांची मोठी गर्दी जमली होती. ही गर्दी फक्त एका व्यक्तीला पाहण्यासाठी आली होती. त्या व्यक्तीची एक झलक पाहण्यासाठी लोक शेकडो किलोमीटरचा प्रवास करून शनिवारी सकाळपासूनच करूरमध्ये दाखल झाले होते. कारण होतं थलपती विजयचा पक्ष टीव्हीके अर्थात तमिळगा वेत्री कळघमनं आयोजित केलेली सभा. विजयची एक झलक पाहण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आली होती. शनिवारी रात्री साधारण पावणे आठ वाजताच्या आसपास विजयचं भाषण सुरू झालं. पण यानंतर सभेमध्ये जे घडलं ते धक्कादायक होतं. सभेत अचानक चेंगराचेंगरी सुरू झाली. गर्दीतले काही फॅन्स स्टेज जवळच्या बॅरिकेडच्या दिशेने जाऊ लागले. त्यानंतर सभेच्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला. गर्दीत श्वास गुदमरल्यामुळे अनेक जण बेशुद्ध पडले. तामिळनाडूमध्ये शनिवारी रात्री झालेल्या या चेंगराचेंगरीमध्ये आतापर्यंत चाळीस जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये दहा मुलं आणि सतरा महिलांचा समावेश आहे. तर पन्नास पेक्षा जास्त जण जखमी झाल्याची माहिती देण्यात आली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं तातडीनं या घटनेची दखल घेऊन तामिळनाडू सरकारकडून या संपूर्ण घटनेचा अहवाल मागवलाय. पण आता या सगळ्या घटनेवरून विजय आणि त्याच्या पक्षावर टीका व्हायला सुरुवात झाली आहे. या चेंगराचेंगरी घटनेमुळे विजयची राजकीय कारकीर्द संपणार की काय अशा चर्चा सुरू झाल्यात. पण शनिवारी रात्री विजयच्या सभेत नेमकं काय घडलं? चेंगराचेंगरी कशी झाली? आयोजकांना गर्दीचा अंदाज नव्हता का? ही दुर्घटना रोखता आली असती का? चाळीस निष्पाप जीवांच्या मृत्यूला जबाबदार कोण? या सगळ्याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट साक्षात सावंत. हजारो लाखोंची गर्दी खेचण्यासाठी दक्षिण भारतात सुपरस्टार विजय हे दोनच शब्द पुरेसे आहेत. इतकी प्रचंड लोकप्रियता आहे अभिनेता विजयची. त्याचे चाहते त्याला थलपती म्हणतात. सिनेसृष्टीतल्या प्रसिद्धी आणि यशानंतर विजय आता राजकारणातही सक्रिय झालाय. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये विजयनं औपचारिकरित्या राजकारणात प्रवेश केला आणि तामिळगा वेत्री कळघम अर्थात टीव्हीके या नव्या पक्षाची स्थापना केली. तामिळनाडूमध्ये दोन हजार सव्वीस मध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर तामिळनाडूतील राजकीय पक्षांकडून निवडणुकांची तयारी सुरू आहे. यात विजयच्या टीव्हीके पक्षाकडूनही राज्यभरात प्रचार सभांचं आयोजन करण्यात आलंय. विजयनं तेरा सप्टेंबरला त्रिची येथून संपूर्ण तामिळनाडूच्या राजकीय दौऱ्याला सुरुवात केली. यापैकी एक सभा शनिवारी तामिळनाडूतील करूरमध्ये आयोजित करण्यात आली होती. करूर एरोड हायवेवर असणाऱ्या वेलुसामीपुरम येथे शनिवारी सकाळपासून गर्दी जमायला लागली होती. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार विजय यांच्या रॅलीसाठी दहा हजार लोकांची परवानगी देण्यात आली होती. तथापि एक लाख वीस हजार चौरस फूट परिसरात पन्नास हजारहून अधिक लोक जमले होते. टीव्हीकेनं दुपारी तीन वाजता रॅलीची घोषणा केली होती. विजय या सभेतील उपस्थितांशी संवाद साधत असताना अचानक चेंगराचेंगरी सुरू झाली. एका प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार विजयनं एक गाणं म्हटलं. त्यात तामिळनाडूचे माजी मंत्री आणि द्रमुक नेते सेंथिल बालाजी यांचा दहा रुपयांचा मंत्री असा उल्लेख केला होता.
काही लोक सांगत आहेत की अचानक लाठीचार्ज सुरू झाला, तर दुसऱ्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं की विजय बोलत होता तेव्हा अचानक जनरेटरच्या फ्लड लाईट्स बंद झाल्या. एक महिला तिच्या मुलीला शोधू लागली आणि अचानक चेंगराचेंगरी झाली. गर्दीमध्ये अस्वस्थता वाढली आणि चेंगराचेंगरीला सुरुवात झाल्याचंही काहींनी म्हटलंय. प्रत्येक प्रत्यक्षदर्शी वेगवेगळी माहिती सांगतायत, त्यामुळे एका निष्कर्षापर्यंत पोहोचणं पोलिसांनाही कठीण जातंय. जर काही गोष्टी विचारात घेतल्या असत्या तर ही दुर्घटना टाळता आली असती. महत्त्वाचं म्हणजे रॅलीसाठी योग्य वेळ द्यायला हवी होती. तामिळनाडू पोलीस महासंचालक जी व्यंकटरामन यांच्या म्हणण्यानुसार दुपारी तीन ते रात्री दहा या वेळेत सभेसाठी परवानगी मागण्यात आली होती. परंतु टीव्हीकेच्या एक्स अकाउंटवर विजय दुपारीच येणार असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर त्याचे चाहते आणि पक्षाचे कार्यकर्ते सकाळी अकरा वाजल्यापासूनच कार्यक्रमस्थळी जमू लागले. स्थानिक प्रशासनानं गर्दीचा अचूक अंदाज घेतला असता तरीही हा प्रकार टाळता आला असता, कारण सभेमध्ये परवानगीपेक्षा कितीतरी पटीनं जास्त गर्दी जमली होती. आयोजकांनी दहा हजार लोकांच्या उपस्थितीसाठी अर्ज केला होता, परंतु प्रशासनाला तीस हजार लोक येण्याची अपेक्षा होती. परंतु प्रत्यक्षात सभेत जवळजवळ साठ हजारहून अधिक लोक सहभागी झाल्याचं सांगितलं जातंय. दुप्पट लोक आल्यानं झालेल्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन तयार नव्हतं. एवढा मोठा जमाव हाताळण्यासाठी व्यवस्था नसल्याचंही बोललं जातंय. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या सभेसाठी विजय करूरमध्ये नियोजित वेळेपेक्षा तब्बल सहा तास उशिरा पोहोचला. तो वेळेवर पोहोचला असता तर सभेच्या ठिकाणी मोठी गर्दी जमली नसती आणि चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली नसती. अशा सभांच्या ठिकाणी आपत्कालीन सोयीसुविधा असणं हे तितकंच आवश्यक असतं. मात्र घटनास्थळी सकाळपासून उभे असलेले लोक उन्हात बेशुद्ध पडत होते, पण घटनास्थळी प्रथमोपचार किंवा आपत्कालीन वैद्यकीय सुविधा नव्हत्या. बराच वेळ अन्न किंवा पाण्याशिवाय उभं राहिल्यानं अनेक लोक बेशुद्ध होऊ लागले होते. विजयच्या स्टेजजवळ वाढत्या गर्दीला हाताळण्यासाठी पोलीस किंवा स्वयंसेवक उपस्थित नव्हते. लोकांसाठी निश्चित एंट्री आणि एक्झिटचे मार्गही ठरवण्यात आलेले नव्हते. कोणीही कुठूनही प्रवेश करू शकत होतं. रॅली बससाठी रस्ता मोकळा करण्याचीही कोणतीही व्यवस्था नव्हती. गर्दी व्यवस्थापनासाठी व्यवस्था नसल्यानं परिणामी गर्दी अनियंत्रित झाली. करूर शहर पोलीस ठाण्यात टीव्हीकेचे सरचिटणीस एन आनंद, सहसरचिटणीस सी टी निर्मल कुमार, करूर पश्चिम जिल्हा सचिव व्ही पी मथियालगन आणि इतर नेत्यांविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पाच खून या सदरात न मोडणाऱ्या सदोष मनुष्यवधाबद्दल, कलम एकशे दहा नुसार सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न, तसेच कलम एकशे पंचवीस मानवी जीवन किंवा इतरांच्या वैयक्तिक सुरक्षिततेला धोका निर्माण करेल असे अविचारी किंवा निष्काळजी कृत्याप्रकरणी, कलम दोनशे तेवीस आदेशाचे उल्लंघन आणि तामिळनाडू सार्वजनिक मालमत्ता कायद्याच्या कलम तीन अंतर्गत आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय.
विजय विरुद्ध अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. पोलिसांचा प्राथमिक तपास हा रॅलीची परवानगी, अंदाजे गर्दी आणि सुरक्षा व्यवस्था यावर केंद्रित आहे. परवानगी विजयच्या नावाने नव्हे तर टीव्हीके पक्षाच्या नावाने घेण्यात आली होती. त्यामुळे सुरुवातीला आयोजक पक्षाला जबाबदार धरले जाते. दरम्यान टीव्हीकेनं रविवारी या चेंगराचेंगरीची सीबीआय किंवा विशेष तपास पथक म्हणजेच एसआयटी चौकशी करण्याचे आवाहन केलंय. टीव्हीकेचे नेते निर्मल कुमार म्हणाले की न्यायाधीशांनी वकिलांना मदुराई खंडपीठात याचिका दाखल करण्याचे निर्देश दिले होते. दरम्यान गृह मंत्रालयानं या घटनेबाबत राज्य सरकारकडून अहवाल मागवलाय. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी आदल्या रात्री उच्चस्तरीय बैठक घेतली आणि रात्री उशिरा करूर येथे पोहोचले. स्टॅलिन यांनी मृतांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि जखमींना भेटण्यासाठी रुग्णालयाला भेट दिली. प्रत्येक मृताच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये नुकसान भरपाई देणार असल्याचंही स्टॅलिन यांनी जाहीर केलं. तसेच जखमींना एक लाख रुपये देणार असल्याचंही म्हटलं. घटनेनंतर विजय करूरहून थेट त्रिची विमानतळावर गेला आणि तेथून तो चार्टर्ड विमानानं चेन्नईला रवाना झाला. यानंतर त्याने या घटनेवर सोशल मीडियावरून दुःख व्यक्त केलं. त्याचबरोबर मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी वीस लाख रुपये आणि जखमींना प्रत्येकी दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली. दरम्यान मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी या घटनेच्या चौकशीसाठी एकसदस्यीय समितीची स्थापना केल्याचं सांगितलं. हायकोर्टाच्या निवृत्त न्यायाधीश अरुणा जगदीशन या या समितीच्या प्रमुख असतील असंही स्टॅलिन यांनी निवेदनात म्हटलंय. आता या चौकशी समितीचा अहवाल समोर आल्यानंतरच खरं काय ते जगासमोर येईल. तामिळनाडूमध्ये झालेल्या या दुर्घटनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha M T Bच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.